नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 16 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तमिळ थलाइवाज संघाने बंगाल वॉरियर्स संघावर 46-31 असा तब्बल 15 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तमिळ थलाइवाज संघाकडून विशाल चहल 11 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, अमीर बस्तामी 7 टॅकल पॉईंट, नितेश कुमार 6 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. बंगाल वॉरियर्स संघाकडून विश्वास 9 रेड पॉईंट, नितीन 8 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये विशाल चहल हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अमीर बस्तामी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या सामन्यात दबंग दिल्ली संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल संघावर 35-25 असा 10 गुणांनी विजय मिळवला. दिल्ली संघाकडून आशु मलिक 15 रेड पॉईंट, योगेश 5 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल संघाकडून प्रदीप नरवाल 5 रेड पॉईंट, नितीन रावल 7 टॅकल पॉईंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. दुसऱ्या सामन्यामध्ये आशु मलिक हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच योगेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. या आठवड्यामध्ये विजय मलिक हा HP Racer Generation 6 Super Raider of the Week या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर राम मेहर सिंग हे मदर डेअरी सुपर कोच या पुरस्काराचे मानकरी ठरले. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने प्रभावित केले, नक्की कमेंट करून सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.